नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 18 ऑक्टोबर. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 18 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 19 ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर इकडे कर्नाटकच्या पश्चिम भागात आणि केरळच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याचं कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर लवकरच होणार आहे. तसेच इकडे 25-26 ऑक्टोबरच्या आसपास एक कमी दाबाचे क्षेत्र किंवा चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर सक्रिय होणार आहे. अरबी समुद्रावरची चक्राकार हवेची स्थिती अशीच उत्तर पश्चिम पश्चिम दिशेने पुढे जाईल. तसेच बंगालच्या उपसागरावरची सुद्धा इकडे उत्तर पश्चिम दिशेने तमिळनाडू, केरळ, कर्नाटक या भागात येण्याचा अंदाज आहे. या दोन्ही सिस्टीमचा इफेक्ट राज्यात जाणवणार आहे. यानंतर सध्या जर संध्याकाळच्या 6 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नाशिक असेल, नाशिकचे थोडेफार भाग असतील. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय आहेत. त्यानंतर पुण्याच्या उत्तर भागात आणि ठाण्याच्या पूर्व भागात, या जिल्ह्यांच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. उर्वरित ढगाळलेलं हवामान इकडे अमरावतीच्या उत्तर भागात सक्रिय आहे. सांगलीच्या पश्चिम भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित विशेष पावसाचे ढग राहिलेल्या जिल्ह्यातून सध्या नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा 18 ऑक्टोबरच्या रात्रीचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर उद्याचा 19 ऑक्टोबरचा. तर आज इकडे नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तसेच कळवण, सुरगणा, त्र्यंबकेश्वर पॉईंट या भागात पावसाचे ढग सक्रिय आहेत. तसेच इकडे मुरबाद, त्यानंतर शहापूर, अंबरनाथ या भागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. या जिल्ह्यातूनच तालुक्यातूनच तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, कुठेतरीच राहील. बाकी राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, सर्व जिल्ह्यातून आज रात्रीसाठी 18 ऑक्टोबरच्या रात्रीसाठी कोणत्याच जिल्ह्यातून किंवा पावसाची शक्यताही नाहीये. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला, उद्या 19 ऑक्टोबर, तर इकडे जळगाव, धुळे, बुलढाण्याचे उत्तर भाग, अकोल्याचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगरचे मध्य आणि उत्तर भाग, नाशिकचे पूर्व भाग आणि इकडे दक्षिण भाग काही असू शकतात. या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस उद्यासाठी नाहीये. तसेच इकडे सिंधुदुर्गच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत आहे. दक्षिण आणि मध्य भागात, कोल्हापूरच्या सुद्धा दक्षिण भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, विदर्भ असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, तसेच इकडे रायगड, पुण्याचे राहिलेले भाग, मुंबई, पालघर, ठाण्याचे पश्चिम भाग या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता उद्या 19 ऑक्टोबरला कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. तर हा झाला आपला आज रात्रीचा 18 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 19 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने पुढील 4 दिवसासाठी 19, 20, 21 आणि 22 ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर उद्यासाठी 19 ऑक्टोबरसाठी इकडे अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, रायगड जिल्हा तसेच सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्हा या जिल्ह्यातून हवामान खात्याने उद्यासाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच इकडे रत्नागिरी जिल्हा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, नाशिक, नाशिकचे पश्चिम घाटभाग या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने 19 ऑक्टोबरसाठी उद्यासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर 20 ऑक्टोबर, 20 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील, हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर इकडे पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट 20 ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर बीड, अहिल्यानगर, ठाणे आणि रायगड या सर्व जिल्ह्यातून स्थानिक ढगनिर्मिती झाली दुपारनंतर तर मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने 20 ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर 21 ऑक्टोबरला हवामान खात्याने इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, धाराशिव, त्यानंतर इकडे बीड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच सोलापूर, सांगली, सातारा, सातारचे पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, पुणे, अहिल्यानगर, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यानंतर 22 ऑक्टोबरला हवामान खात्याने इकडे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड, सातारा, त्यानंतर इकडे रत्नागिरी आणि रायगड या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग आणि पश्चिम घाट भाग, तसेच पुण्याचे मध्य पूर्व भाग आणि पश्चिम घाट भाग तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 22 ऑक्टोबरसाठी हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. तर अरबी समुद्रावर जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे याचा इफेक्ट 20 ऑक्टोबरच्या पुढे जाणवायला सुरुवात होईल. 20 ऑक्टोबरला इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच सांगली या भागातून पाऊस राहील. त्याच्यानंतर 21 ऑक्टोबरला आणखीन तीव्रता वाढून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर इकडे सातारा, सोलापूर, पुण्याचे भाग या भागातून पावसाची शक्यता राहील. तसेच 22 आणि 23 ऑक्टोबरला परत एकदा मध्य महाराष्ट्र असेल, रायगड, अहिल्यानगर, त्यानंतर इकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून जे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रावर बनणार आहे याचा इफेक्ट हा जो सर्व भाग आहे नांदेडपासून इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून जाणवणार आहे. तसेच विदर्भातील इकडे तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. इकडे हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर हा जो पट्टा आहे या भागातून पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार 21, 22 आणि 23 ऑक्टोबरसाठी राहील. तर या भागात याचा अरबी समुद्रावर जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे याचा इफेक्ट जाणवेल. उर्वरित बंगालच्या उपसागरावर जे सक्रिय होणार आहे कमी दाबाचं क्षेत्र त्याच्या अपडेट आपण पुढे नक्कीच देऊ, कारण ते कमी दाबाचं क्षेत्र बनेल का नाही हे याच्यावर अजून प्रश्नचिन्ह आहे. तर हा होता 18 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 19 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.